राज्यातील जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र झाले आहेत किंवा जे लाभार्थी भविष्यामध्ये घरकुल योजनेसाठी अर्ज करणार आहेत, अशा सर्वच लाभार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्य शासनाकडून एक कार्ड सक्तीचे करण्यात आले आहे. हे कार्ड जर तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला घरकुल मिळणार आहे. तुमच्याकडे जर हे कार्ड नसेल तर तुम्हाला राज्य शासनाकडून बाद केले जाऊ शकते. त्यामुळे हे कार्ड कोणते आहे आणि हे कार्ड काढण्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याकडे जॉब कार्ड असणं फार आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही घरकुल योजनेसाठी आपल्या ग्रामपंचायतमध्ये डॉक्युमेंट देण्यासाठी जाता तेव्हा तुमच्याकडे जॉब कार्ड असणे फार गरजेचे असते. ग्रामपंचायतमार्फत वारंवार जॉब कार्ड मागितले जाते, त्यामुळे तुमच्याकडे जॉब कार्ड असणे फार गरजेचे असते. जर तुमच्याकडे जॉब कार्ड नसेल तर तुम्ही हे जॉब कार्ड कुठे काढू शकता आणि हे जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत हे सविस्तरपणे जाणून घ्या. जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला आपल्या गावातील रोजगार सेवकाशी संपर्क साधावा लागेल. रोजगार सेवक आपल्याला जॉब कार्ड बनवून देत असतो. हे जॉब कार्ड बनवण्यासाठी आपल्याकडे आधार कार्ड, 2 पासपोर्टो आणि आधार कार्ड लिंक असलेले बँक पासबुक आपल्याकडे असणे फार आवश्यक आहे. हे डॉक्युमेंट जमा करून आपल्याला आपल्या गावच्या रोजगार सेवकाकडे द्यायचे आहे. त्यानंतर तो रोजगार सेवक येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला तुमचे जॉब कार्ड बनवून देईल. त्यानंतर तो जॉब कार्ड तुम्ही तुमचा घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी वापरू शकता. जॉब कार्ड नसल्यामुळे घरकुल मंजूर होत नाही आणि जर मंजूर देखील झाले तर घरकुलचे पैसे मिळवण्यासाठी अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर जॉब कार्ड काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.